गोप्या नि घेतली टॅक्सी, गेला भाडं.
जेव्हा गावाकडून आलो का इकडे आलो पहिल्यांदा एक टॅक्सी घेतली, आता 10-12 टॅक्सी गोपी अख्ख्या मुंबईमध्ये हिंडत आहे.
पहा मध्ये भेटले काय बोलले.
हे पिल्लू तुझा कातील तोरा.
ओ, ते रेल्वे स्टेशनवरून सामान घरी पोच करायचं होतं, येता का?
अरे तुम्हाला काय मी काय हमाल बिमाल वाटतो का? इथं टॅक्सी ड्रायव्हर गोपी शेठ म्हणतात आणि तुम्ही मला डायरेक्ट बॅगा व्हायला लावित, देव काय कान पडत तू वा तिकडे पुढे बघा एखादा आम्हाला असला तर असेल. आणि त्याच्या तुम्हाला काय सांगू, काल मला पाहुणे बघायला आले. आता काय मला लग्न करायचं वय का, पैसा पाणी कमी तर देतोय घरी, तर घरच्यांनी लगेच लग्नाचं आयला. कोणाच फोन आला? हॅलो.
हा म्हणले ते गेट ऑफ इंडियाचं भाडं होतं, येता काय?
कुठं? या काय 5 मिनिटात आलो तिथं गेट ऑफ इंडिया पासून 2 मिनिटाचा रस्ता आलो लगेच. हो चाचा जाऊ का भाडे? गोपी शेठ झोपले काय? उठा ना. अहो एक भाडं होतं, लय मोठं भाडं आहे, 5000 रुपये भेटतात, उठा ना. तुम्हाला काय लोकांच्या झोपा मोड करायला काय आनंद वाटतो का? विश्रांतीचा टाइम आहे. गोपी शेठ तर गोपी शेठ काय भाडं देणार नाही. अहो मी म्हणतो मला 5000 दिले तरी पण नको जाणार आहो तुम्ही, हे झोपू द्या ना आता अर्ध्या तासाने या मग कॉल करा. चाचा आपको भी पता है गोप्या कैसा है. अब कल वो अंकल आया, उसको बोला मैं छोड़ता है तुमको, तो वो बोला नहीं क्या 10 रुपए कमी है. अरे 10 रुपए कमी है तो साइकिल से जाओ ना आप, इधर टैक्सी में क्या है? 1 2 3 4 आणि तरी 500 कमीच भरतात. खुशाल गोपी शेटला बाहेर देशातला माणूस गंडून गेला 500 रुपयाला, म्हणजे किंमतच नाही राहिली भाऊ. जाऊ दे, काय झालं ते झालं.
अरे मुंबईत लय पाऊस झालेला दिसतोय, काय मजा आहे ताज हॉटेलला.
तुम्हाला अक्षरशः सांगतो 3 कोटी रुपयाची डील होती आज. अहो लय महत्वाची अपॉइंटमेंट होती. ड्रायव्हर जा तू गाडी घेऊन ये. हा या काय अर्ध्या तासात कंप्लीट तुमच्या पैसे आलो मी. हा
द्या मग भेळ काय भाऊ. अरे भाऊ आपल्या गावात पैसा असताना आपण ताज हॉटेलमध्ये जाऊन भेळ खाल्ली, मग पैसा थोडा प्रॉब्लेम आहे आजकाल.
हा ड्रायव्हर कुठे आहे तू? अर्धा तास झाला मला तू इथं थांबवलं. इथं मला एक एक मिनिट महत्वाचा. इथं टॅक्सीवाले येऊन विचारतात मला गोपी शेठ कुठं जायचं, ती फॉर्च्युनर काय तिथं काय पार्किंग मध्ये लावाय घेतली का?
अरे होतं गरीब गोपे.
ए बावळाट, कोण गरीब? अरे तू गोपी शेटला गोप्या गरीब म्हणतो का? अरे तू गरीब, तो खानदान गरीब. जेवढी तुझी किंमत आहे ना तेवढं मा ब्रँडेड ब्राडाचं घड्याळाचे 2.5 लाख रुपयाचा. कुशल गोप्या गरीब.
अरे गोप्या ताज हॉटेलमध्ये तुला वेटरची नोकरी लागली काय?
काय वेटर, 2च मिनिटं थांब, तुला फॉर्च्युनर आल्यावर कळेल.
फॉर्च्युनर? अरे या भिकाऱ्याचे तर दिवस बदलले. मला वाटलं 3-4 महिन्यापासून MIDC जातो काय, सकाळी सकाळी 6ला डबा भरायचा आणि डायरेक्ट संध्याकाळी 5 वाजता घरात.
अरे भाऊ दिवस बदलाय काही येळ नाही लागत. थोडे दिवस काय आम्ही गावातून गायब झालो, तुम्हाला तर डायरेक्ट आम्ही काही वाटायला लागलो. आज मी तुझ्या हॉटेलमध्ये मी बशा धुतलेले आहे, तुला तेवढं आठवतंय ना? आता माझे बुट पुसायला लोक आहेत.
जाऊ दे आता तो दिवस बदललेच आहेत, तर ताज हॉटेलमध्ये आपल्याला चहा पाणी तरी पाज.
अरे तुला ताज हॉटेलमध्ये चहा प्यायला न्यायचं मग तुझे बुट्ट 150 रुपयाचे आणि तुला ताज हॉटेलमध्ये नेऊ का? आणि तुला जर मला भेटायचं असेल ना मग अपॉइंटमेंट काढ आणि मग मला भेटायला ये.
अरे एक काळ होता मी याच्या घरी ग्रामपंचायतचं हटकून पाणी सुटून देत नव्हतो आणि हा माणूस मला अपॉइंटमेंट देतोय. आपल्या हाय तशा पिशा भरान चला आपल्या घरी.